मस्त असे आपले इथं चॉकलेट लाडू तयार झालेले आहेत. आणि हो, हे लाडू उपवासाला सुद्धा चालणार आहेत. तर उपवास असो किंवा नसो, आपल्या इथं एकदम अशा साध्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये चॉकलेट न वापरता इथं आपण चॉकलेट लाडू बनवणार आहोत. कसे बनवले लगेच सुरुवात करूया. त्या अगोदर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालूया आता 1 चमचा तूप. कढई थोडीशी गरम झालेली आहे, त्यामध्ये घातले 1 चमचा तूप. आता यामध्ये घालूया 1 वाटी ओल्या नारळाचा किस. तर मी इथे 1 वाटी ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. तर हे साहित्य जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण नारळाचे कुठलेही पदार्थ करत असो त्यावेळेस तो नारळाचा किस जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर आज आपण आपल्या चॅनेलवरती चॉकलेट न वापरता चॉकलेट लाडू बनवणार आहोत. लाडू बनवा किंवा तुम्ही बर्फी बनवली तरी चालेल, दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. बर्फीसुद्धा बनवून दाखवणार आहे आणि त्याचेच लाडूसुद्धा बनवून दाखवणार आहे. तर इथे मी हे ओल्या नारळाचा किस जो आहे तो 5 मिनटं तुपामध्ये परतून घेतलेला आहे. तर आपल्याला चॉकलेट लाडू बनवायचे असल्यामुळे इथं आपण ओल्या नारळाचा किस जो आहे तो एक 5 मिनटं तरी तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि इथं मी अर्धी वाटी साखर घातली. साखर आवडीप्रमाणेच घालायची आहे, परंतु कमी गोड खात असाल तर इथं ज्या वाटीने आपण ओल्या नारळाचा किस मोजून घेतला त्याच वाटीने इथं मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. थोडंसं प्रमाण इकडे तिकडं होऊ शकतं, कमी जास्त लागू शकते. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर आणखी 1 चमचे 2 चमचे यामध्ये साखर तुम्ही वाढवू शकता. इथे मी घातलेलं आहे मलाईदार दूध. तर आता आपण साखर आणि ओल्या नारळाचा किस जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि बघू शकता आपण गॅसची फ्लेम हे सगळं करत असताना लोच ठेवायची आहे. आणि यामध्ये मी घातलं मलाईदार दूध. दूध कशासाठी घातलं माहिती का मंडळी, तर यामध्ये जी साखर घातली ना त्या साखरेचं आणि आपल्या ओल्या नारळामध्ये सुद्धा थोडंसं हलकंसं दूध असतं ना ते सुद्धा रिलीज होतं. तर इकडे बघू शकता साखर आणि दूध आणि खोबरं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा 5 मिनटं कमीत कमी याला एक 15 मिनटं तरी लागतात आपल्याला या चॉकलेट लाडू बनवण्यासाठी किंवा चॉकलेट वड्या बनवण्यासाठी. तर इथे बघू शकता हळूहळू आणखीनसुद्धा आपलं याच्यामधलं जे मॉइश्चराईज असतं किंवा दूध असतं ते रिलीज होऊ लागलेलं आहे. तर आपल्याला आपण ज्या वड्या बनवणार आहोत त्यासाठी सारण कितपत गरम करायचं हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आपण ज्यावेळेस ह्या चॉकलेटी वड्या बनवतो आहेत तर चॉकलेट न वापरता इथं मी चॉकलेट वड्या तुम्हाला किंवा चॉकलेट लाडू बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता हळूहळू हे मिश्रण कढईला ज्यावेळेस सोडू लागेल त्याच वेळेस हे मिश्रण कढईमधनं बाहेर काढायचं आहे. ज्या पद्धतीने आपण लाडू वगैरे बनवतो त्यामध्ये कसं चाचणी आपण एक तारी पाक किंवा आपल्याला जर 2 तारी पाकाचे म्हणजेच आपल्याला गोळी पाकाचे लाडू करायचे असतील, अशा वेळेस आपण गोळी पाक येईपर्यंत जोपर्यंत पाक गोळी होत नाही तोपर्यंत कसा पाकाला हलवून घेतो, त्याच पद्धतीने इथं आपण लाडूसुद्धा पूर्ण कढई आपले मिश्रण जे आहे ते पूर्ण कढई सोडेपर्यंत याला परतत राहायचं आहे. इकडे एका डिशमध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे. तर इकडे आपल्या कढईमध्ये पूर्ण मिश्रण कढईला सोडत होतं, तरी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि झटपट जर तुम्हाला वड्या किंवा लाडू बनवायचे असतील तर आणखीन सुद्धा याला 5 मिनिटं गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि याला आता आपण मस्त असे याच्या थापून घेऊया एका ताटामध्ये तूप लावलेल्या, बघा मस्त. तर इथं आपलं वड्यांचं सारण तयार झालेलं आहे, हे बघा. तर थोडंसं हाताला तूप लावून मी ह्याला हातानेच व्यवस्थित असं स्प्रेड केलेलं आहे, म्हणजे थापून घेतलेलं आहे. बघा एकसारखं करून घेतलं. आता यावरती घालूया थोडीशी खसखस. इथं मी ओला नारळाचा किस, थोडंसं दूध आणि साखरच टाकलेली आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता. आता यावरती मी भाजून घेतलेली खसखस घातली आणि तिला हाताने व्यवस्थित असं सेट करून घेते. त्यावरती थोडंसं दाबलं ना आपण, दाबल्यानंतर खसखस व्यवस्थित बसते, म्हणजे आपली खसखस बाहेर निघणार नाही. आणि याला 2 तासासाठी थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकता इथं मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे 2 तास झालेले आहेत, आपलं बॅटर मस्त असं थंड झालेलं आहे. बघा मला इथं मऊ वड्या बनवायच्या होत्या, त्यामुळं मी बॅटर हलकंसं सैलसर ठेवलं होतं, त्यामुळे इथं माझ्या वड्या मऊच बनणार आहेत, बघू शकता. आणखीन सुद्धा यात खुसखुशीत वड्या बनवण्याचे प्रकार आहेत, ते सुद्धा प्रकार मी तुमच्यासोबत पुढे जाऊन पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की वड्या कशा बनवायच्या. खुसखुशीत ज्यावेळेस आपण सारण करतो त्याच वेळेस वड्या कडक अशा तयार होतात. तर इथे मी मऊ अगदी सॉफ्ट अशा इथं वड्या बनवायच्या होत्या मला, म्हणून मी थोडंसं हलकंसं सैलसर इथं बॅटर ठेवलं होतं. तर इथे मी सगळ्या वड्या पाडून घेतलेल्या आहे, पण पुढं आहे एक ट्विस्ट. तर वड्या तुम्ही अशाही ठेवू शकता, पण याला ना मी मस्त असा लाडवाचा आकार देणार आहे. तर वरती मी खसखस घातलेली आहे, बघू शकता. आणि आता या वड्या ज्या आहेत तर या वड्याचे एकसारखे लाडू यावेत म्हणून मी याच्या वड्या पाडून घेतल्या. तर या वड्या अशाही ठेवल्या, अशाही खाल्ल्या तरीसुद्धा छान दिसतात, पण मी याचे लाडू बनवणार आहे. तर मस्त असे याचे लाडू वळून घेऊया, बघा बघू शकता. तर दोन्ही हाताने मस्त अशा एकाच आकाराचे मस्त असे लाडू वळून घेऊया. तर इथं आपण चॉकलेट न वापरता सुद्धा घरच्या साहित्यात चॉकलेट लाडू बनवलेले आहेत. तर चॉकलेट लाडू बनवण्याची मेन प्रोसेस जी आहे, तर आपण ओल्या नारळाचा ज्यावेळेस किस घेतो तो किस ना तूप टाकून एक 5-10 मिनटं परतून घेतला ना लालसर होईपर्यंत, तेव्हाच आपल्या या मिश्रणाला असा मस्त असा कलर येतो. तर मी इथे या लोखंडी कढईमध्ये केल्यामुळं याला काही फरक पडत नाही आहे. असं वाटेल की तुम्हाला लोखंडी कढई असल्यामुळे याला जास्त ब्राऊन कलर आलेला आहे, असं काही नाही, भांडं कुठलंही वापरलं तरी चालतं. तर इथे मी मस्त असे आपले एकसारख्या आकाराचे चॉकलेट लाडू वळून घेतलेले आहेत. तर आपण या लाडवाला नाव द्यायचं आहे इन्स्टंट चॉकलेट कोकोनट लाडू. मस्त असे बघू शकता, यावरती थोडीशी खसखस टाकूया आपण. बघा किती छान दिसतायत. दिसतायत नाही फक्त दिसतायत म्हणून नाही म्हणत मी, चवसुद्धा अगदी भन्नाट लागते याची, खूप भारी लागतात. तुम्ही यामध्ये अजून ॲडिशनल ॲड करू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता. वेलची पूड मी घातलेली नाही आहे कारण मुलं वेलची पूड घातलेले पदार्थ खात नाहीत, त्यामुळे मी इथे वेलची पूड स्किप केलेली आहे. थोडीशी खसखस भुरभुरली, मस्त असे दिसतायत, अगदी मार्केटमधून विकत आणल्यासारखे हे लाडू दिसतायत आणि असं वाटतंय की यामध्ये खरंच आपण चॉकलेट वापरलेलं आहे. पण चॉकलेट न वापरता सुद्धा आपण घरच्या साहित्यातच घरगुती पद्धतीने आपण चॉकलेट लाडू कसे बनवायचे ते पाहिलेलं आहे. तर आपले हे चॉकलेट लाडू उपवासाला सुद्धा चालतात, कारण यामध्ये दूध वापरलेलं आहे, ओला नारळाचा किस आणि साखर याच्या व्यतिरिक्त आपण यामध्ये खसखस वापरली. खसखस सुद्धा उपवासाला चालते, त्यामुळे हे लाडू उपवासाला चालतात. तर बघू शकता आतून मी तुम्हाला दाखवते किती स्मूथ असा हे लाडू झालेला आहे. मला लाडू बांधायचे होते म्हणून मी त्या वड्याचा एकसारखा आकार पाडून घेतलेला होता. तुम्हाला त्या वड्या जर याच्या अशाच ठेवायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर मस्त असे मी लाडू वळून घेतलेले आहेत. यातला एक एक लाडू मुलांच्या शॉर्ट ब्रेकला जरी दिले ना तरीसुद्धा मुलं फस्त करणार आहेत. चॉकलेट लाडू म्हणून मुलांना देऊ शकता तुम्ही. बघा मस्त आतून सुद्धा बघा मस्त असं टेक्स्चर झालेलं आहे आणि खूप छान आहे. आणि हो मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.